सकाळपासून बघतोय डोकं दुखा लागलं तर बायको ही कर ती कर ती कर असले काम करत बसते.
ग बसा, घरातले बी काम करावं लागतं नाही, फडका फडकी.
हा सगळे तूच काम करते, बाकी सगळे आम्ही गोट्यात खेळतो.
काय उगाच किरकिर माझ्या माग, तुम्हाला काय आपलं बसून सुचते सगळं.
हा आम्हाला काय सुचत नाही ना बसून.
तर मरणाचा राडा पडलाय घरात दारात सगळ्या
हा हा हा
वटा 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 करायला काय तुमचं चाललंय उगाच. हा मिठवा, काय आहे तुमचं काम धंदे करावं का नाही आम्ही सांगा.
माझं डोकं लय दुखा लागले आणि लक्ष बिक्ष देते का नाही जरा नवऱ्याकडे.
राधे बघता येईल परत, मला लय कामं पडली ती घरातली भांडी हाय तर सगळं राडा आवरायचा आहे, चहा ठेवायचा आहे खाली, मी चालली ते तुमचं बघू पुन्हाच्या पुन्हा.
तू लय हुशार आहे ग, ते माहिती आहे आम्हाला, दाबलं नाही ते सांगणार नाही. इथं डोकं माझं फन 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 करायला लागले, ते दिसणार नाही तुला. आता म्हणू दे की मग आपण फिरायला जाऊया, आईस्क्रीम खाऊया, बाहेर तुला शॉपिंग करूया, येऊन हातपाय दाबला असत.
काय नाही दाबलं असतं, हुशार नाही जाणार हवालदार म्हणा.
हा
हा काम धंदे करायचे पडले ते एवढे मोठे ढिगभर.
माहिती आहे लय काम करते तू, हुशार आहे तू तशी, माहिती आहे आम्हाला.
तुमचीच बायको आहे
हा हा मगाशी पेपर आणलेला पोरीनं फाडला आणि कुठं कुठं तुकडं टाकलं काय माहित.
बघा, तिथेच पडली असतील घरावर गोळा करा.
ते काय एक एक मागा धरणं गोळा करून टाका लागलोय आम्ही, तेच करतोय, तेच काम आम्हाला. आता हे बघा एक तुकडा
तेवढं तर नको का? काय बया कसा राडा झालाय आणि काय ही माणसाचं एक मध्ये डोकं दुखायला आणि अंग दुखायला आणि पाय दुखायला, जरा मदत करायचं राहिलं कुठंच.
लागली रे लागली लागली रे लागली लागली रे लागली लागली रे लागली लागली
एवढं काय झालंय नाचायला नाचायला, एवढं काय खुश झाले, लागली रे लागली लागली रे लागली करून काय लागली?
काय ते भेटलं का? होय काय
लॉटरीचा हाय
मग ही नंबर माझा होता, खिशात लॉटरी दिसली का? तू काल म्हणत होती ना ती चिठ्ठी कशाची, त्याच्यात दुसरी चिठ्ठी होती का, ती लॉटरी चिठ्ठी होती, नंबर दिसला का?
दिसला की. होय हो?
हा तीच नंबर आहे ती.
हो मी काय म्हणतो ते ऐका की,
50,000 रुपये लॉटरी.
तुम्हाला कसं कळलं मी तुम्हाला विचारणार आहे कितीची लागली?
कळलंय आम्हाला ते तुमच्या मनातलं.
ग बाई लय गुन्हेगार आहे ग बाई.
डोकं दुखतंय, हात नाही काय दाबा दाबी करायला लागली आता.
का मला जाणं तुमचं दुखत असेल की हात जरा म्हणलं हात दाबावं जरा पाय दाबावं.
हा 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 राहू द्या, राहू द्या, आता लय पाणी लावणार तुम्ही. हा
बाई लय नवरा काम करते ग, लय कष्टाळ आहे माझा नवरा.
हा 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 ते आता मी 50,000 रुपये आले ते अनाथ आश्रम मध्ये देणार आहे.
काय काय अनाथ आश्रम मिनत आश्रम नाही, डोकं दुखत असेल बाई.
हम्म.
उगं रागाच्या भरात काय बडबड करून माणसानं.
हा, नाही नाही, आता डोकं दुखत नाही माझं.
जरा तेल नवरा तेल नका नवरा तेला चोळती
राहू दे. नको नको नको, राहू दे राहू दे. आता तर राहिलं दुखायचं माझं, राहू दे.
चोळते व. बरं थांब, पाय दाबते
नको नको, पाय पण दुखत नाही आता.
दाबते घ्यावं.
50,000 रुपयासाठी बघा माणसं कशी करते ती. आणि मगा जर मी किती ओळखतो तुम्ही, डोकं दाब ग, किती दुखा लागलं माझं, कसं केलं तर.
डोकं दाब ग, किती दुखायला लागले, घरातले काम बी करणं होतच आहे का नाही?
हा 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 आता लॉटरी काय लागली म्हणलं तर बघा कसं केलं.
आता दाबते की माझं सगळं लॉटरीसाठी कर ना मी, माझे सगळे काम आवरून आली मी पटापटा.
हा हा
मला नवरा लय वेळ झाला एवढा लागलाय, जरा डोकं हात पाय चांगली मालिश घसा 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 घासून द्यावं.
हम्म.
खरंच हो.
कसे माणसाचे रंग बदलतात बघितलं का?
काय रंग बिंग बदललं नाही हो, माझे सगळे काम झाले.
आता मला एक सांगू गोष्ट, आता मला लॉटरी लागलीच नाही, पण हे जर लक्षण बघायचं ते मला कशी माणसं आहेत कशी नाही ते दाखवून देण्याचा प्रयत्न करावा होता.
हा तिकडेच काय म्हणतो असला कसला आहे म्हणा, काम धंदे सोडून आली मी, उगाच टाइम वेस्ट केला, माझे भांडे घासून झाली असती त्यावर.
मग असलाच आहे आम्ही. हा हा माणसं दाखवण्याचा उद्देश म्हणजे आणि व्हिडिओ करण्याचा उद्देश म्हणजे पैसा असले की माणसं जवळ असतात आणि पैसा नसले की माणसं लांब जातात, ते उद्देश असतो.
काय माणूस आहे बाया. मग ती माणूस किती का जवळचा असाना
तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ अजून पण आहेत, ते सर्व व्हिडिओ बघत राहा जे कोण नवीन असेल त्यांनी. भेटूया पुढच्या एका व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत एक छोटासा ब्रेक. Bye bye.
Bye bye.